नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय ही कच्च्या केळाची भाजी कशी करायची, ती उपासासाठी सुद्धा आपण खाऊ शकतो. चला तर बघूयात. सुरुवातीला 2 कच्ची केळं घेतलेली आहेत. अशा पद्धतीने त्याचे बारीक तुकडे करायचे आहेत. आता सुरुवातीला आपण हे एक केळाचं वरचं आणि खालचं दोन्हीही आपण चिरून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याची अशा पद्धतीने सालं काढून घ्यायची आहेत. आपण ही केळं कच्चीच घेतल्यामुळे आपल्याला पूर्ण सालं काढूनच आपण त्याची भाजी करणार आहोत. याचीच भाजी उकडूनही आपण करू शकतो, पण आपण इथे आता कच्च्या केळाचीच आपण करतोय. अशा पद्धतीने सगळी सालं काढून घ्यायची आहेत. ही कच्ची केळाची भाजी ही अतिशय शरीराला अतिशय प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि कॅल्शियम आपल्याला मिळवून देते. त्यामुळे आपण याची भाजी कोणत्याही उपासाला किंवा उपास नसताना सुद्धा आपण ही करू शकतो. अशा पद्धतीने त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे ती लवकर शिजेल. ज्या पद्धतीने आपण बारीक काप करून घेतोय त्याच पद्धतीने आपण एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याचेही अगदी तसेच काप करून घ्यायचे आहेत, तसंच चिरून घ्यायचे आहे बटाटासुद्धा. आता हे सगळं एकत्र आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत अशा पद्धतीने. यानंतर आपण त्यामध्ये तिखट घालणार आहोत. असंच तुम्हाला जसं आवडत असेल तिखट किंवा मसाले वगैरे उपासाला नसेल करणार तर तुम्ही मसाले घालू शकता. यामध्ये आता धनेपूड घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा आपण त्यामध्ये दाण्याचं कूट घालतो आहोत. सगळं एक एक चमचा घालतो आहोत याच्यामध्ये. तसंच यामध्ये साखर 1 चमचा घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. छान तेल तापल्यावर त्यामध्ये जिरे घालतोय, त्यानंतर मिरच्या घालतोय आपण. तुम्हाला उपासाला जिरे चालत नसतील तर तुम्ही स्किप केले तरीही चालेल. यानंतर आपण ही सगळी भाजी आपण कढईमध्ये टाकतोय. अशा पद्धतीने सगळी एकत्र करतोय. यानंतर ती छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने हलवून छान परतून घ्यायची आहे. इथे लोखंडी कढई घेतल्यामुळे छान खरपूस खमंग होते.
यामध्ये आपण सगळं मीठ, तिखट, नंतर धनेपूड, तसंच आपण यामध्ये दाण्याचं कूट, थोडीशी साखर, असं सगळंच ऑलरेडी आधी एकत्र केल्यामुळे आपल्याला नंतर काही करायची गरज नाही. फक्त वाफ आणायची. हे झाकण घालून आपली रेडी ही भाजी तयार झाली आहे. चला तर सर्व करूया आपण ही भाजी. अशा पद्धतीने कच्च्या केळाची भाजी छान खमंग खरपूस इथे झालेली आहे. त्याबरोबर तुम्ही दही घेऊ शकता. तसंच इथे कोथिंबीरवरून आपण हे केलेली आहे, बारीक चिरून घातली आहे. यानंतर त्याबरोबर द्राक्ष किंवा तुम्ही कुठलंही फळं घेऊ शकता. Thanks for watching.